सम्यक इयत्ता सातवीत शिकत होता. शहराच्या नामांकित सीबीएसई शाळेत त्याचं नाव दाखल होतं. बॅगच्या ऐवजी तो रोलिंग सूटकेस न्यायचा शाळेत. बाजारात त्याच्या पुस्तकाचं ओझं झेपून नेणारी बॅगच उपलब्ध नव्हती. शाळेत आठवड्याला एकूण तीन ड्रेस लागायचे त्याला. तसा त्याचा युनिफॉर्म काळा कोट, काळा पॅन्ट आणि पांढरा शर्ट होता. बुधवारी तो त्याच्या हाऊसचा ड्रेस म्हणजेच ग्रीन हाऊसचा ड्रेस घालायचा, जो की हिरवा पॅन्ट आणि हिरवा शर्ट होता. शनिवारी पांढरा पॅन्ट आणि पांढरा शर्ट. अशी त्याची वेगवेगळ्या कपड्यांचे वेगवेगळे दिवस हे ठरलेले होते. अरे हो, वेगवेगळ्या कपड्यांवर मॅचिंग त्याच रंगाचे शूजही असायचे. म्हणजेच काळा, हिरवा आणि पांढरा. ठरलेल्या दिवशी ठरलेलेच रंग घालणे अगदी कंपल्सरी होते त्याला. नाहीतर शंभर रुपयाचा दंड लागायचा. बरं आता झालं कपड्यांचं. जेवणाच्या डब्यातही प्रत्येक वारानुसार डायरीमध्ये नमूद केल्याप्रमाणे वेगवेगळे पदार्थ डब्यात द्यावे लागायचे. जसे की स्प्राऊट डेला मोड आलेले पदार्थ, पराठा डेला पराठा, फ्रूट डेला फळ, पोळी भाजी डेला पोळी भाजी, ग्रीन सॅलड डे, नको नको ते दुनियाभराचे सगळे डे. त्यानुसारच त्याचा डबा बनायचा. बरं एवढीही डेची खटाटोप करूनही तो रोज अर्धा डबा परत आणायचाच. फक्त खातो काय तर भाजीपोळीच. त्यातही त्याचा शेड्यूल इतका टाईट होता की सकाळी साडेआठची शाळा म्हणून बस सातलाच घ्यायला यायची आणि त्याला सकाळी सहालाच उठावं लागायचं. साडेआठ ते साडेतीन वाजेपर्यंतची शाळा. घरी बस येईपर्यंत साडेचार वाजायचे. आल्या आल्या जेवण आणि मग लगेच शिकवणी वर्ग. शिकवणी वर्गाचाही टायमिंग पाच ते सात वाजेपर्यंत. आणि नंतर घरी आलं, जेवण झालं, मोबाईलचा गेम खेळला की रात्री झोपायचं. असा त्याला एकही मिनिट फावला वेळ नसणारा त्याचा टाईट शेड्यूल. त्याच्यासारखाच त्याच्या आईबाबांचाही शेड्यूल टाईटच. त्याची आणि त्यांची भेट फक्त कामापुरतीच व्हायची. इतर वेळेस तो एक व्यस्त आणि तेही व्यस्त. त्यांची सर्वथा त्याची घरी त्याची काळजी घेणारी आयाच करायची. तिनेच त्याला लहानाचं मोठं केलं. त्याचे हवे नको ते सगळेच लाड ती पुरविते. जे जे आईने करावं ती ते करते. तोही काही दुखलं खुपलं की तिलाच गाठतो आपल्या आईऐवजी. एकंदरीत हे त्याचं छोटंसं जग. त्यात कुणीही कोणाचं नाही. त्याच्याशी प्रेमाने बोलायला कोणाच्याजवळ सवड नाही. एक दिवसही आराम नाही. ती गंमत जम्मत, मित्रांबरोबरचे खेळ, आजी आजोबांच्या गोष्टी, आईवडिलांसोबत वेळ घालवणे, नातेवाईकांच्या भेटीगाठी यातलं काहीच त्याला करता आलं नाही आणि करताही यायचं नाही. सुट्ट्याही अगदी मोजक्याच. दिवाळीत जेमतेम पाच दिवसाच्या सुट्ट्या असायच्या. रविवारीही जादा वर्ग असायचे. किती हो दडपण या लहानग्या जीवावर. वय असंच भराभर चाललंय आणि त्याचं बालपण जगायचंच राहून गेलंय.
शिवाय त्याचं बालपण रम्य करायला त्याच्या आई-बाबांजवळ बिलकुल वेळ नाही. मग त्याने करावं तरी काय? करमणुकीची वाट्टेल तेवढी साधने त्याच्या पायाशी पडून असायची आणि काही नाही तर मोबाईल होताच की गेम खेळायला आणि वेळ घालवण्यासाठी. अशाच एका रात्री जेवण करून तो बेडवर लेटून मोबाईलमध्ये गेम खेळत होता. खेळता खेळता एक जाहिरात आली. जाहिरात होती निरोधाची. निर्वस्त्र जोडप्याच्या प्रणयाची. दिसताच तो भेदरला आणि लगेच त्याने ती जाहिरात बंद केली व परत आपला गेम खेळू लागला. तसं त्या जाहिरातीमध्ये काय होतं हे त्याला चांगलंच माहीत होतं. आपली विकसित प्रसारमाध्यमे मोठ्या लहान सर्वांनाच त्याचा उजाळा देत असतात. म्हणूनच हलकी हलकी उडती उडती कल्पना त्याला होतीच. थोड्याच वेळात ती जाहिरात परत आली. आता त्यात अजूनच अधिक मादक दृश्य दाखवले. बघून त्याला कसेतरी झालं. अलगद रक्तप्रवाह वेगाने झाल्यासारखं वाटलं त्याला. अंग त्याचं शहारलं होतं. थोड्या वेळाने ती परत लागली. आता त्या जाहिरातीचा कालावधी वाढत चालला होता. परत परत त्याच्या भावना उफाळून येत होत्या. आता ती जाहिरात परत परत लागावी अशी त्याची इच्छा होऊ लागली. पण त्या ॲडला क्लिक करून उघडायची हिंमत त्याची होत नव्हती. चुकून कोणी खोलीत आलं तर? आणि आपण पकडलो गेलो तर? याची खैर नाही याची कल्पनाही त्याला होती. पण तरीही त्याचं मन त्याला मानेना. त्याने खोलीचं दार आतून लॉक केलं आणि मग बाथरूममध्ये गेला. आता तो परत गेम खेळायला लागला. त्याचं पूर्ण लक्ष त्या येणाऱ्या जाहिरातीकडे होतं, त्या गेमकडे नाही. तो घामाघूम झाला होता. केसातून त्याच्या घाम टपटप ओसंडत वाहत होता. खेळता खेळता जाहिरात परत लागली. त्याने क्षणाचाही विलंब न करता चटकन जाहिरातीवर क्लिक केलं. ओपन होताच एका मुलीचा लाईव्ह व्हिडिओ आला. ती अर्धनग्न अवस्थेत खूप मादक संवाद साधत होती. आवाज बाथरूमपर्यंत फिरत होता. ऐकून त्याच्या हृदयाचे ठोके सपाट्यानं धडधडू लागले. अंगात आग संचारू लागली. एकदम धडकी भरली. भीतीने त्याने पटकन मोबाईल बंद केला. ड्रॉवरमध्ये ठेवला आणि बेडवर जाऊन तोंडभर पांघरूण घेतले आणि घट्ट डोळे बंद करून स्वतःला शांत करू लागला. पण तेच ते दृश्य त्याच्या डोळ्यांसमोर वारंवार ओझरत राहू लागले आणि कानात तो आवाज आदळत राहिला. आता त्याने आणखीनच डोळे घट्ट केले आणि कान हातांनी झाकून घेतले. पण ते दृश्य त्याच्या डोक्यातून आणि तो आवाज त्याच्या कानातून जाईना. कशीबशी त्याने रात्र काढली. परत दुसरा दिवस उगवला. पुन्हा मनात तीच हुरहुर. हृदयाचे ठोके तसेच वाढलेले होते. डोळ्यांसमोर तेच मादक दृश्य होतं. शाळेतही आणि शिकवणी वर्गातही त्याचं मन लागेना. अख्खा दिवसच बेचैनीत गेला. रात्र झाली. अर्धे जेवण संपवून तो लगबगीने खोलीत आला. रूम आतून लॉक केलं. ड्रॉवरमधून मोबाईल काढला. हात त्याचे थरथर कापत होते. धीर एकवटून त्याने मोबाईल सुरू केला.
सुरू करताच कालचाच अर्धवट बघितलेला पेज उघडला. बघून त्याला अजूनच थरकाप सुटला. त्याने एका पॉर्न व्हिडिओवर क्लिक केलं. लगेच व्हिडिओ सुरू झाला. त्यात सगळंच निर्भीस्तपणे दाखविले होते. याआधीपण चित्रपट आणि सिरीयलमध्ये त्याने बघितले होते. पण त्यात एवढं किळसवाणं नाही दाखवलं. ते बघून त्याला कधी न आलेल्या सगळ्याच भावना उफाळून आल्या. थोडा वेळ त्याने ते व्हिडिओ बघितले आणि मग त्याला शांत झोप लागली. आता त्याला शांत झोप लागली. पण स्वप्नात आपणही त्याच विश्वात आहो हेच त्याला जाणवले. हळूहळू तो रोजच ते बघू लागला. त्याला खात्री पटली होती की आपला मोबाईल कोणीच चेक करत नाही. खोलीतही कोणी ढुंकूनही बघत नाही. तो त्याच्या राज्याचा राजकुमार झाला होता. त्याची भीती नाहीशी झाली होती. त्याचा व्हिडिओ बघायचा कालावधी आता हळूहळू वाढत चालला होता. ते बघितल्याशिवाय त्याला झोप येईना. त्याने एका वेगळ्याच विश्वाला आपलंसं केलं होतं. त्याच्या वागण्यात, व्यवहारात बदल होऊ लागले होते. शाळेतील मुलींशी त्याची जवळीक वाढली होती. त्यांनाही तो त्याच नजरेने बघू लागला होता. त्या व्हिडिओमध्ये तो शाळेतील मुलींना बघू लागला. वाढत्या वयाला एक वेगळीच संगत भेटली होती. त्याच्याच प्रकर्षाने बदल होत होते. अचानक तो मोठ्यांप्रमाणे वागू लागला. याची त्याच्या घरच्यांना काहीच कल्पना नव्हती. ते त्यांच्या विश्वात आणि तो त्यांच्या विश्वात मस्त होते. आता त्याने पुढचा उच्चांक गाठला होता. वाढत्या वर्गासोबत त्याची अश्लील वृत्तीही वाढू लागली होती. आता वेगवेगळ्या पॉर्न साईट तो सर्च करायला शिकला होता. त्याचं वय वर्षं तेरा, इयत्ता आठवी. हळूहळू तो मोबाईल शाळेत न्यायला लागला. सोबतच्या मित्रांनाही व्हिडिओ दाखवू लागला. संगत तशी पंगत असे म्हणतात ना ते अगदीच खरं आहे. मुलंही आतुरतेने ते बघू लागले. वय असं की प्रत्येक गोष्टीचं कुतूहल. त्यात विरुद्ध लिंगाचं आकर्षण, भटकणारं वय आणि त्यात मिळालेली वाईट संगत. सगळंच जोडाला जोड देणारे होतं. त्याचं आता हे रोजचंच होऊ लागलं. ब्रेक झाला की सगळी मुलं एकत्र येऊन सम्यकच्या मोबाईलवर अश्लील व्हिडिओ बघायची. त्यांच्या लाजा कधीच्याच टपी देऊन लांब पळाल्या होत्या. आपलं वय काय आणि आपण काय करतो याची त्यांना जाणीव करून देणारं आसपास कोणीच नव्हतं. मन उधाण वाऱ्यासारखं स्वच्छंद गोतावळा घेत होतं. मनात नवनवीन विचार उत्स्फूर्त होत होते. कुठलीही मुलगी बघितली की त्यांचे इशारे सुरू होऊन जायचे. बरेचदा मुली त्यांची बरेचदा मुली त्यांची तक्रार करायच्या पण श्रीमंत बापाचं लेक आहे म्हणून शिक्षकवर्ग दुर्लक्ष करायचे. शाळेत मुलांची एक गँग बनली. सम्यक त्या गँगचा बॉस होता.
सर्व ब्रेकमध्ये धावत पळत मुलींच्या बाथरूमसमोर उभे राहायचे, जाऊन बसायचे आणि एकमेकाला इशारे करायचे. त्यांचा हा नित्यक्रमच ठरला होता. मनात आणि तनात झपाट्याने बदल होत होते. आता नुसतंच बघून बघूनही त्यांचं मन भरत होतं. त्याला तो व्हिडिओत घडणारं प्रत्यक्षात घडवून आणायचं होतं. त्याचा परिणाम काय होईल, कसा होईल याच्याशी त्याला काहीही घेणंदेणं नव्हतं. फक्त डोक्यात एकच विचार. करायचं म्हणजे करायचं. मनातल्या भावना ओसंडून येत होत्या. त्याने ठरवलेलंच, उद्या रविवारच्या जादा वर्गाला जेव्हा शाळेत वर्दळ कमी असेल तेव्हा संधी साधून प्रात्यक्षिक करायचं. आदल्या दिवशी त्याने रात्रभर व्हिडिओ बघितले. त्याने रात्रभर बघितलेल्या व्हिडिओचे प्रात्यक्षिक त्याने वर्गातील एका मुलीसोबत प्रत्यक्षातच करून दाखवले आणि शाळेवाल्यांनी त्याचा गुन्हा म्हणून शाळेतून कायमचं त्याला रस्टिकेट केलं. म्हणून पालकांनो विनंती आहे की आपल्या मुलांकडे लक्ष ठेवत चला. व्हिडिओ आवडल्यास समोर शेअर नक्कीच करा. धन्यवाद.